श्रीयुत विजय जाधव त्यांनी विज्ञानानं विकास कसा झाला याबद्दलचं आपलं मत व्यक्त करतायत.
विज्ञानातून प्रगती. भागीरथाने कैलासातून आणली गंगा, भागीरथाने कैलासातून आणली गंगा, भरत देशाच्या पवित्र अंगा, भरत देशाच्या पवित्र अंगा, आदिमानव महामानव झाला, आदिमानव महामानव झाला. गुहेतून गुहेतून अग्नी आणि प्रकाश आला, गुहेतून अग्नी आणि प्रकाश आला. लेणी खोदून लेणी खोदून रूप दाविले, लेणी खोदून रूप दाविले, देवदेवतांचे वेड लाविले, देव देवतांचे वेड लाविले. घरे इमारती किल्ले बांधले, घरे इमारती किल्ले बांधले. दारे खिडक्या तया घरांना, दारे खिडक्या तया घरांना, हवे तसे दिले आकारांना, हवे तसे दिले आकारांना. बुद्धी तयाची विकसित झाली, बुद्धी तयाची विकसित झाली. शास्त्रे शस्त्रे अस्त्रे निर्मिती ऋषीमुनीच्या अभ्यासाने झाली, शास्त्रे शस्त्रे अस्त्रे ऋषीमुनीच्या अभ्यासाने झाली. ग्रह नक्षत्र अवकाश अभ्यासिले, ग्रह नक्षत्र अवकाश अभ्यासिले, या ज्ञानाचा विकास झाला, या ज्ञानाचा विकास झाला. मानव आकाशात गेला आणि आला पण, मानव आकाशात गेला आणि आला. संगणक इंटरनेट संदेश वेग याला वेग आला, संगणक इंटरनेट संदेश याला वेग आला. यंत्र उपकरणे विकसित झाली, यंत्र उपकरणे विकसित झाली. विज्ञानातून प्रगती झाली, विज्ञानातून.
Happy birthday advance.
हा विषय घ्यावासा वाटला कारण आपण प्रत्येकजण पदोपदी पर्यावरणाची हानी करत असतो आणि म्हणून ते पर्यावरण आता रडायला लागलंय की तुम्ही माझ्याकडे जरा बघा, इतकी हानी करू नका. अभंगाच्या फॉर्मॅटमध्ये हे आहे, पर्यावरणाचे रुदन. वृक्षांचे धुमारे उरले ना येथे, एकमेका कोठे भेटावे गा. नुरला विसावा कष्टी मेघ झाले, नुरला विसावा कष्टी मेघ झाले, दुःखे उन्मळले फुटूनिया. उन्मत्त मेघांनी मांडिले तांडव, उन्मत्त मेघांनी मांडिले तांडव, दिसेल तो गाव बुडविला. जलप्रलयात बुडाली उत्तर, आपण रोज बघतोय टीव्हीवर. जलप्रलयात बुडाली बुडाली उत्तर, जिणे खडतर झाले तेथे. उन्मादी पाण्यात खेळण्यासारखे गेले सारे निके वाहुनिया.
नद्या फोफावल्या तुडुंबले नाले, नद्या फोफावल्या तुडुंबले नाले, पाण्यात बुडाले मंदिरही. ना नाशिकचा दुतोंड्या मारुती. ढळविला आम्ही निसर्गाचा तोल, ढळविला आम्ही निसर्गाचा तोल, बुडे खोल खोल जीवन हे. विकासाच्या नावे अभ्यासाविनाच केला आम्ही नाश धरतीचा. आता तरी जरा घेशील का बोध, आता तरी जरा घेशील का बोध, धरणीशी जोड नाते तुझे. धरतीचे बोट प्रेमाने माणसा, धरतीचे बोट प्रेमाने माणसा, प्रेमाचाच वसा धरित्रीचा. ऊत मात गड्या नको करू मुळी, ऊत मात गड्या नको करू मुळी, प्रेमाची आगळी चाख गोडी, प्रेमाची आगळी चाख गोडी. धन्यवाद.
पण पाणी खूप झालं तरी डोळ्यात पाणी, पाणी कमी आलं तरी डोळ्यात पाणी. त्यामुळं कुलकर्णी सर पाणी वाचवा म्हणून सांगतायत, ऐकूया.
श्रीकृष्ण कुलकर्णी, प्रॉपर मी वाईवरून आलेलो आहे. इथं मुलाजवळ नांदेड सिटीमध्ये सिंहगड रोडवरती मुलाजवळ राहत आहे. कवी काय करतात, प्रत्येकाला कल्पनेमध्ये नेऊन सोडतात. कल्पनेतून खाली आणलं पाहिजे. माझी kavita जमिनीवर राहणारी आहे. पाऊस गेला संपून, वाराही निघून गेला, हिरवीशी शिरापाने करपून चारा गेला. धरेची ओल आटली, घरटी फांद्यावरची, वृक्ष होत कोसळली, सारी वेळ संकटाची. सावलीशिवाय झाडे ताटकळत राहिली, वरती आकाशाकडे आषाढभूत झाली. सई ऋतूंच्या काढत स्वगतात म्हणालेली, किती छान प्राजक्तात समाधानात पावली. सारे ते सारे स्वप्नच उन्हातल्या आषाढाचे, किती समाधानी होते आयुष्य पूर्वीचे. कुऱ्हाड कोणी घेऊन येईल संपवायला, आता ही विहीर सुद्धा झाली कोरडी पाण्याला. कुऱ्हाड्याचे प्रतिबिंब ना मिळणार कोणाला, कारण तर नाही सबब, पाऊस संपून गेला, पाऊस संपून गेला. धन्यवाद.
संजय तुपसुंदर यांनी इंटरनेटमुळं मनुष्य कसा सवयीचा गुलाम झालाय आणि या नेटच्या धुंदीत आम्ही वावरत असतो त्यावरचं त्यांचं निरीक्षण.
संगणक सोडवितो गणिताची किचकट कोडी, पण माणसं झालीत इंटरनेटमुळं वेडी. परवा मी एकाला म्हणालो की मी फ्लॅट घेतलाय, तर तो म्हणाला किती जीबीचा?
दुसऱ्याने तर कहरच केला. अधिकारी म्हणाला आधार कार्ड दाखवा, तर तो म्हणाला जिओचं की एअरटेलचं. संगणकाच्या युगात मदर असण्यापेक्षा मदरबोर्डच वाटतो महत्वाचा. आटापेक्षा डाटा झाला जीवन आवश्यक घटक आयुष्याचा. बोलणं झालं लिमिटेड आणि टॉक टाइम झाला अनलिमिटेड. माणसाचं सुखदुःख झालं ऑनलाईन, तरीही प्रत्येक जण म्हणतोय मी आहे फाईन. डिजिटल युगात पोराबाळांना वेळ देताना करतो घासाघीस आणि फोर जीचा स्पीड थ्री जी झाला तर जीव होतो कासावीस. Thank you thank you. संगणक झालेत स्मार्ट आणि माणसं झालीत डल. संगणक झालेत स्मार्ट आणि माणसं झाली डल. त्यामुळं कधी कधी वाटतं सगळं हे सोडून द्यावं आणि हिमालयात निघून जावं. सगळं हे सोडून द्यावं आणि हिमालयात निघून जावं. पण पुन्हा मनात विचार येतो की तिथं नेट नाही चाललं तर. धन्यवाद. तिथं नेट नाही चाललं तर. धन्यवाद धन्यवाद.
खूप जुनं काव्य आहे, छान आहे, ठेक्यात आहे आणि प्रकाश vasekar सादर करतायत. अव्याहत प्रवास कसा चाललाय आपला.
नमस्कार, माझं नाव प्रकाश vasekar. अव्याहत प्रवास ही kavita जेव्हा तुमची जाहिरात बघितली तेव्हा सुचली. मी स्वतः बी ई मेकॅनिकल आहे. अशी सुचली kavita की आदिमानवानी जेव्हा सुरुवात केली असेल त्याच्या आयुष्यामध्ये जीवन जगायला, तेव्हा लाकडी ओंडके ओढत ओढत जात असताना तो ओंडका घरंगळायला लागला, तेव्हा त्याला चाकाची कल्पना मनात आली आणि त्यांनी गाडी बनवली. तिथपासनं ते आज कृत्रिम बुद्धिमत्तेपर्यंत माणूस येऊन पोचलेला आहे. त्याच्यावरती केलेला हा किंवा या सगळ्या प्रवासाचा धावता आढावा. लाकडी ओंडका ओढता ओढता, लाकडी ओंडका ओढता ओढता चाकाची कल्पना मनात येता, लाकडी ओंडका ओढता ओढता चाकाची कल्पना मनात येता, हाताने ओढली करून गाडी, गाडीला लावली बैलांची जोडी. लाकडी ओंडका ओढता ओढता चाकाची कल्पना मनात येता, हाताने ओढली करून गाडी, गाडीला लावली बैलांची जोडी, बैलांच्या जोडीला लावून लावत नांगरू लागला आता तो शेत. व्याटच्या किटलीचे उडता झाकण, व्याटच्या किटलीचे उडता झाकण, वाफेच्या शक्तीची आली की जाण. व्याटच्या किटलीचे उडता झाकण, वाफेच्या शक्तीची आली की जाण, इंजिनात मग उभा ठाकला मराठेकरांचा कोळसेवाला. व्याटाच्या किटलीचे उडता झाकण, वाफेच्या शक्तीची आली की जाण, इंजिनात मग उभा ठाकला मराठेकरांचा कोळसेवाला. मामाच्या गावी मग झुकझुक गाडी, मामाच्या गावी मग झुकझुक गाडी, धुरांच्या रेषा हवेत सोडी, गिरणीचा भोंगा भोंग्याचा सूर, गिरणीचा भोंगा भोंग्याचा सूर, चिमणीचा मनोरा होतो तो धूर, गिरणीचा भोंगा, भोंग्याचा सूर, चिमणीचा मनोरा ओतत धूर, संपल्या टकळ्या चरखे संपले, संपल्या टकळ्या चरखे संपले, भरड कापड तलम झाले. दिवस रात्र यंत्रांची खडखड, दिवस रात्र यंत्रांची खडखड, मॉडर्न टाइम्स जगण्याची धडपड. दिवस रात्र यंत्रांची खडखड, मॉडर्न टाइम्स जगण्याची धडपड. तीन तीन शिफ्ट कामगार करी, कष्टाने कमवी मीठ भाकरी. लोखंड वाळू विटानी दगड, लोखंड वाळू विटानी दगड, बांधले बोगदे खोदून पहाड, रस्त्यांचे जाळे नदीवर पूल, उंच इमारती वातानुकूल. नदीला रोखले धरण बांधून, नदीला रोखले धरण बांधून, फॅरेडे आला जनित्र घेऊन. नदीला रोखले धरण बांधून, फॅरेडे आला जनित्र घेऊन, नभातली वीज घरात आली, अंधार सारा उजळून गेली. संगणकाचा उदय झाला, संगणकाचा उदय झाला, जगण्याचा संदर्भ बदलून गेला. संगणकाचा उदय झाला, जगण्याचा संदर्भ बदलून गेला. पैसानी चैन आय टीचे शान. मी I टीमध्ये पंचवीस जवळपास पंधरा वीस वर्ष नोकरी केली आहे, त्यामुळे आय टीतली शान मला माहिती आहे. I T आणि इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी I T मेकॅनिकमध्ये तिकडं शिफ्ट झालो होतो, म्हणून ते आय टीतला श्लेष आहे. पैसानी चैन आय टीचे शान, जीवनात पण अति टेन्शन. पैसानी चैन आय टीचं शान, जीवनात पण अति टेन्शन. सोशल मीडिया बसाला बोकांडी, माणसे झाली आता एकांडी. Facebook Insta WhatsApp WhatsApp, Facebook Insta WhatsApp WhatsApp, हातात मोबाईल चोवीस तास. कृत्रिम बुद्धी कृत्रिम मत्ता, कृत्रिम बुद्धी कृत्रिम मत्ता, येईल म्हणतात त्याचीच सत्ता. एकच प्रार्थना देवाला करू, एकच आशा मनात धरू, कुणाची सत्ता कधीही येवो, माणसाचा कधी रोबो न हो, माणसाचा कधी रोबो न हो.
निर्मात्याचं कौतुक करावं तितकं थोडंच. आमच्या अस्तित्वाचा आधार जो जगन्नियंता, विविध विषयात पारंगत होणारा अभियंता, निर्मितीमध्ये सुद्धा वैविध्य आणतो, हे त्या गुणी अभियंता या कवितेतून सादर करतायत स्वाती जितुरी.
वापरून दगड कॉन्क्रीट बांधलेस तू घर, क्रीडा संकुल उंच इमारती बांधून केलास कहर. कल्पकता अन तंत्र वापरून बांधलेस भव्य धरण, फत्ते केलीस प्रत्येक मोहीम गेला नाहीस कशास शरण. रस्ते पूल वीज पाणी अन टीव्ही रेडिओची गाणी, केले जगणे साधे सोपे आम्हा लाभला अभियंता गुणी. शोधून संगणक आणि रॉकेट जवळ आणले चांदणे, अविरत झटणारा पठ्ठ्या केले सामान्यांचे आकाश ठेंगणे. नवनवीन तंत्रज्ञान शोधून केलीस नवीन निर्मिती, शब्दच कमी पडतात कौतुक करावे तरी किती. अस्त्रे शस्त्रे बनवून वाढवितो विश्वासार्हता, देऊन संरक्षण सर्वांना जपतो देशाची अस्मिता, जपतो देशाची अस्मिता. Thank you.
तर will पॉवरनं स्किल पॉवर कशी वाढवता येणार आणि आत्मनिर्भर कसं होता येणार याच्यावरती अभ्यास करून रामचंद्र पाचुंदकर यांनी आपलं काव्य लेखन केलेलं आहे.
धन्य धन्य होतो या विश्वाचा नियंता. टाटा मोटर्समध्ये काम केल्यामुळं प्रॉडक्शनविषयी kavita सादर करतोय. कवितेचं शीर्षक आहे मी अभियंता बोलतोय. धन्य धन्य होतो या विश्वाचा नियंता, त्याच्या कृपेने झालो आम्ही अभियंता, त्याच्या कृपेने झालो आम्ही अभियंता. अहो यंत्रात करतो आम्ही पोकायोके, अहो यंत्रात आम्ही करतो पोकायोके, तेव्हाच यंत्राची सायकल चालते ओके, तेव्हाच यंत्राची सायकल चालते ओके. ज्याला लाभले कवडी मोल, ज्याला लाभले कवडी मोल, त्याच्यावर प्रोसेस करून आम्ही करतो ते अनमोल, त्याच्यावर प्रोसेस करून आम्ही करतो ते अनमोल. अहो भंगारातून निर्माण करतो आम्ही शृंगार, अहो भंगारातूनही निर्माण करतो आम्ही शृंगार. फिनिक्स सारखी घेतो भरारी झटकून अंगार, फिनिक्स सारखी भरारी घेतो झटकून अंगार. आम्हीच उत्पादनाचा दर्जा वाढवतो आणि गुणवत्ता वाढवतो, आम्हीच उत्पादनाची दर्जा आणि गुणवत्ता वाढवतो. बाजारात प्रॉडक्ट टिकवून आम्ही सत्ता निर्माण करतो, बाजारात प्रॉडक्ट टिकवून सत्ता निर्माण करतो. जेव्हा एखाद्या प्रॉडक्टची होते निर्माण मक्तेदारी, जेव्हा एखाद्या प्रॉडक्टची होते मक्तेदारी, तेव्हा समृद्धी वैभव लक्ष्मी नांदते आमच्या घरीदारी, तेव्हा समृद्धी वैभव लक्ष्मी नांदते आमच्या घरीदारी. वोकल फॉर लोकलचे आम्हीच आहोत हिरो, वोकल फॉर लोकलचे आम्हीच आहोत हिरो. परदेशातली आयात थांबवून आम्ही करणार आहोत झिरो, परदेशातली आयात थांबवून आम्हीच करणार आहोत झिरो. आयात थांबवून निर्यात वाढवणे हेच आहे आमचं टार्गेट, आयात थांबवून निर्यात वाढवणे हेच आहे आमचं टार्गेट. ब्रँडेड क्वालिटी प्रोडक्शनला आम्हीच मिळवून देतो मार्केट, ब्रँडेड क्वालिटी प्रोडक्शनला आम्हीच मिळवून देतो मार्केट. अफलातून असतं आमचं हार्डवर्क आणि स्किल, अफलातून आमचं असतं हार्डवर्क आणि स्किल. आता मा लता माधव जिने जम्मू आणि काश्मीर जोडण्याचा रेल्वेने प्रयत्न केला, तिच्यासाठी ते म्हटलेलं आहे, अफलातून असतं आमचं हार्डवर्क आणि स्किल, जबरदस्त आमची असते पॉवर ऑफ will, जबरदस्त असते आमची पॉवर ऑफ will. आमचं स्किल भारताला बनवणार आहे आत्मनिर्भर, आमचं स्किल भारताला बनवणार आहे आत्मनिर्भर. भारतच विश्वगुरु होऊन मिरवायला हवाय जगभर, भारत विश्वगुरु होऊन मिरवायला हवाय जगभर जगभर. धन्यवाद.